shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. म्हणजे यंदा दहा मे रोजी अक्षय तृतीया हा सण साजरा केला जाणार आहे. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असे सुद्धा म्हटले जाते. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश किंवा सोने खरेदी, बरीच लोक ह्या दिवशी नवीन वाहन खरेदी करतात. अक्षय तृतीयेला अतिशय सुंदर योग हे जुळून येत आहेत आणि या योगांमध्ये आपल्याला माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व देखील आहे. या दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसंच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाले होते. भगवान विष्णूने नर नारायण आणि परशुराम अवतारही अक्षय तृतीयेला घेतला होता. अर्थात या दिवशी प भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. परशुराम हे भगवान विष्णूंचे सहावे अवतार आहेत. तसेच असं म्हटलं जातं की या दिवशी माता गंगा सुद्धा पृथ्वीवर अवतरली होती. अक्षय तृतीयाच्या दिवशी जर आपण पितरांच्या संबंधित कोणतीही कामं किंवा त्यांच्या नावाने दान केलं तर त्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य हे प्राप्त होत असतं. या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेबरोबर काही उपाय करण्याला सुद्धा खूपच महत्त्व दिलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या सात पिढ्यांचा पितृदोष सुद्धा नष्ट होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे की याला सेवा सुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्ध विधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या आपल्या जीवन जीवनामध्ये निर्माण ह्या होत असतात.
जर आपल्या कुटुंबात पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं हे जावं लागतं, जसं की आपल्या नोकरी किंवा व्यवसायामध्ये आपली प्रगती न होणे, त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये वारंवार भांडणं, कलह होणं, त्याचबरोबर आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात. म्हणजे आपली मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, बऱ्याचदा त्यांची लग्न जुळण्यामध्ये अड अडचणी येतात, त्याचबरोबर संतान प्राप्तीमध्ये अडचणी येतात किंवा आपल्या घरामध्ये वारंवार आजारपण येत असेल तर ह्या सर्व ज्या समस्या असतील, त्याचबरोबर अचानक घरामध्ये एखाद्याचा अपघात होतो, तर हे जे लक्षणं आहेत ही आपल्या घरामध्ये असणाऱ्या पितृदोषाची लक्षणं मानली जातात. आणि म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून आपल्या पितरांना तृप्त करण्याकरता हा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद ते देत असतात. कारण असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पित्र हे ह्या भूतलावर येतात आणि ते पाहत असतात आपल्याला की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा करतायत, कोणते दान हे करत आहेत. आता पित्र हे आपले जे ह्या भूतलावर येतात ते गाय, कुत्रा किंवा कावळ्याच्या रूपामध्ये ह्या भूतलावर असतात. आणि म्हणूनच आपल्याला या व्हिडिओमध्ये कुत्र्याची सेवाही करायची. कुत्रा ही कालभैरवाची स्वारी आहे आणि जर आपण कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर कालभैरव हे प्रसन्न होतात, त्यामुळे आपला कधीही अकाल मृत्यू होत नाही. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये जर राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्र परिणाम असतील तर त्या प्रभावापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते, कारण कुत्र्याची सेवा केल्यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न हे होत असतात. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये असणारा पितृदोष ह्या दोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी जी आहे एक छान ताजी पोळी तयार करून घ्यायची. त्या पोळीवर आपल्याला अगदी छोटासा गुळाचा खडा हा ठेवायचा. त्याचबरोबर त्या पोळीवर आपल्याला आवर्जून मोहरीचं तेल हे लावायचे. अशी ही पोळी आपल्याला तयार करायची आहे आणि प्रयत्न करून काळ्या कुत्र्यालाच खायला द्या. जर तुमच्या घरामध्ये काळा कुत्रा असेल तर त्याला त्याला द्या, किंवा तुम्ही बाहेर जाऊन जरी एखाद्या काळ्या कुत्र्याला खायला दिली पोळी तरीही चालणार आहे. प्रयत्न करून काळ्या कुत्र्यालाच खायला द्या, शुभ मानलं जातं. आता काही कारणास्तव जर तुम्हाला काळा कुत्रा नाही मिळाला तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला खायला दिली तरीही चालणार आहे. ही पोळी कुत्र्याला खायला दिल्यामुळे आपल्यावर आपले पित्र हे प्रसन्न होत असतात आणि आपल्या जो कुंडलीमध्ये असणारा जो पितृदोष आहे त्यापासून सुद्धा मुक्ती मिळण्यामध्ये अतिशय महत्त्वाचा हा उपाय मानला जातो.
त्याचबरोबर जर तुमच्या जीवनामध्ये पैसा संबंधित अडचणी असतील, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये कर्ज झालं असेल तर तुम्हाला काय करायचं, अक्षय तृतीयेच्या दिवशी काळ्या कुत्र्याला दही आणि भात हा खायला द्यायचा आहे. हा दही भात खायला दिल्यामुळे जे आहे तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर जर तुमच्या जीवनामध्ये ज्ञात अज्ञात शक शत्रूंचं भय असेल, आता ज्ञात अज्ञात शत्रू म्हणजे कोण, तर आपली प्रगती होते आणि आपल्या प्रगतीवर जळणारी ही लोकं बरेच असतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हे अनुभव प्रत्येकाला आलेलेच असतात. तर अशा परिस्थितीमध्ये काय करायचं आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला हरभऱ्याची डाळ जी असते तिला भिजत घालायची आहे आणि त्यानंतर त्या डाळीवर थोडासा गुळाचा खडा हा ठेवायचा आहे आणि ही डाळ जी आहे आपल्याला काळ्या कुत्र्याला खायला द्यायची. असं केल्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्ञात अज्ञात शत्रूंच्या जी भीती असते किंवा त्यांचं जे भय असतं त्यामुळे आपल्या जीवनामध्ये निर्माण होणारे जे दोष असतात त्या दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. जर काही कारणास्तव तुम्हाला काळा कुत्रा नाही भेटला तर इतर कोणत्याही कुत्र्याला खायला दिल्या ह्या वस्तू तरीही चालणार आहे. नक्की करून पहा. अतिशय प्रभावी असे उपाय आहेत. उपाय खूप छोटे छोटे आहेत, साधे आहेत, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये असणारे राहू, केतू, शनी या ग्रहांचे जर दुष्प्रभे प्रभाव असतील तर त्या प्रभावांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे आर्थिक समस्यांपासून सुद्धा मुक्तता आपल्याला मिळत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.